तो बघा तिकडं, तो एकदम मोठ्या साईजचा होता. रोहिदास पण मासे घेऊन आले. दाखव बरं किती आहेत, के भेटलं त्याला.
मासे घेतल्यात, किती भारी पीस झाल्यात.
आता कालवण हा
आता कालवण पण वाढून घेते. हे चिकन फ्राय आहे ते पण देते.
इतके मासे आहेत तर तेच घेऊन आम्ही मार्केटला जाणार आहे. हे असं बघा आता ना गिराईक सुद्धा वाढलंय. आता आहे ना नदीवरती आलोय आणि आजच्याला उशारानेच आलोय. हे बघा इथं एकदम जवळच आमच्या घराच्या शेजारी. त्या साईडला ना रोहिदास तिकडे ना टूब घेतोय फुगून, त्याचे झाले आता आणि उतरणार आहे तो इथं जवळच एवढ्या जागेमध्ये ना जाळी लावणार आहे. हे बघा इथं आणि नेहमीच्या जागेवरती आलोय. आणि आजच्याला सुद्धा ना शालूच्या माहेरावरनं आहे ना पाहुणे आल्यात, त्यांना ना मासे आता बनवायच्यात. तर पहिले तर आहे ना मासे पकडून घ्यायच्यात आणि बघू मासे भेटतात का, नाहीतर एखाद्या वेळेस ना चिकन पण आणायला लागणार आहे. पहिलं तर ना आम्ही जाळे लावून बघणार आहे ते एवढ्या जागेमध्ये. तर बघू आता मासे भेटतात का. इथं ना मागासपासून आहे ना मासे असे वरती आता दिसतात. मग आता बघू एवढ्या जागेमध्ये जाळे लावून बघू आणि भेटतात का नाही. त्याच्यानंतर त्यांना टूप पण झाले फुगून आणि आता बांधून घेतोय रोहिदास. आजच्याला ना एकच टूप आणले आणि जाळं सुद्धा ना एकच आहे ह्या पिशवीमध्ये, कारण तर हेच नवीन जाळ आहे आणि ह्यालाच मासे भेटतात, त्याच्यामुळे एकच जाळं आणलंय. झाले बघा तयारी उतरायची आता पाण्यामध्ये. आणि हे जाळ आहे ना 4 बोटीचं जाळ आहे, 4 बोटीचं मार आहे, म्हणजे त्याला ना थोडे मोठे साईजचे ना मासे भेटतात. ह्याच्यापेक्षा सुद्धा ना बारीक जाळे असतात, त्याला ना बारीक मासे भेटतात. बघू आता ह्याला कसं काय होतंय, मासे कोणते भेटतात. बघा इथं ना जवळूनच एवढ्या जागेमध्ये लावायचं जाळं, कारण तर आहे ना इथंच एवढ्या जागेमध्ये ना मासे दिसतात असे वरती आता नाही, त्याच्यामुळे ना इथं जाळं लावायचंय. आणि जाळं लावता वेळेस सुद्धा आहे ना तुम्हाला दाखवतोय, हे जाळं आहे ना असं मासे ना असे कोंडून घ्यायच्यात आणि तर मग मासे भेटतात. आणि असं आरपार लावलं ना की मासे कमी भेटतात. या साईडनी बघा पिंकी आहे ना सरपण घेऊन आले मासे पकडायच्या अगोदरच. रोहिदास ना आता जाळे पण लावायला लागलाय. आणि जर समजा जास्तच मासे भेटले ना तर मग मार्केटला सुद्धा ना जायला जमणार आहे, फक्त मासे भेटायला पाहिजेत. इथं पण कालवण बनवू आणि मार्केटला सुद्धा जाऊ मासे जास्त भेटल्याच्या नंतर. आता आहे ना जाळ्याचा गोल राऊंड टाकलाय बघा, असंच त्या साईडने जाळं लावलंय आणि असंच त्या साईडने फिरून हे बघा गोल राऊंड आता इथं मिळवलंय सुद्धा ह्या जाळ्याला. आणि मग हे बाकीचं राहील ना ते सुद्धा आहे ना आता इथं मध्ये टाकायचंय ते.
आता आहे ना एक मासा तिकडे सुद्धा आहे ना वरती आलेला, पण दाखवला ना जमलं नाही. तो बघा रोहिदासच्या आहे ना तिकडे पलीकडं मासा होता बघा इथं. आणि ते मासे ना असे उड्या मारून आहे ना जाळ्याच्या पलीकडे जातात. हे बघा इथं जवळच तो बघा तिकडं, तो एकदम मोठ्या साईजचा होता त्या साईडचा. मग मासे तर आहे तिथं, पण असे गेले ना जाळ्याच्या बाहेर गेले ना ते, मग ते निघून जातात. हे बघा इकडे सुद्धा बघा गेला तो बाहेर मासा डायरेक्ट. जाळा तर तिथनं जे मासा आहे ना तो बाहेर गेलाय तिकडे डायरेक्ट. हे बघा इथं सुद्धा होता एक. बघा तुम्हाला ना जवळून मासे आजच्याला बघायला भेटतात. एकदम आहे ना शेजारी जाळं लावलंय रोहिदासनी आणि इथं आहे ना मासे उड्या मारतात आणि ते पण आहे ना जाळ्याच्या पलीकडे, आणि लय हुशार पण असतात ते मासे. संपलं ना जाळं, संपलंय आता जाळं सुद्धा. मग आता आहे ना मासे घेऊन रोहिदास काढून, आता जाळ्याला जे अडकले असतील ना मासे मग ते काढून घेऊन तो. बघा आता आहे ना माशाचा गांजा शालू घेऊन आले, रोहिदास जवळ द्यायचा आहे तो आता. बघा इथं आहे ना त्याला भेटला एक मासा. बघा लगेचच तिथपर्यंत गेलाय आणि भेटलाय त्याला एक. बघा दुसरा मासा भेटलाय त्याला एक तिथं, पण तो अडकलाय चांगलाच. तो बघा एक दोन दोन आहे तिथं, एक चिलापी मासा आहे वाटतं, भेटलाय पण बारक आहे. आता आहे ना रोहिदासला मासे तर भेटलं, तर आता भात बनवतात ह्या साईडला. आणि तो आला ना कडेला की मग त्याच्या जवळ आहे ना मासे पण घेऊन इथंच मस्त रेसिपी बनवू माशांची. हे बघा भात आता बनवायचा आहे आणि चूल पण बनवून घेतली त्यांनी. त्यांना रोहिदास पण मासे घेऊन आले. दाखव बरं किती आहेत. हे बघा इतके भेटले त्याला. राहून दे तोपर्यंत इथंच, मग घेता येते ना जवळच आहेत, इथून मासे घेता येतील. बरेचसे भेटलेत तरी उचल बरं आहे. हे बघा इतके,
चिलापी पण आहेत.
आणि त्याच्यामध्ये एक खडशी पण मासा भेटलाय.
हे खडशे मास आहेत.
तो बघा तो उडे मारतोय ना तोच खडशी मासा आहे.
यो.
बघा त्याची कलर बघा किती भारी दिसतोय. खडशीचा आहे ना कलर पण आणि सफेद असतोय तो. आणि बरेचसे त्याच्यामध्ये ना वेगवेगळे असतात. हे सफेद आहे थोडा. आता ना मासे तर भेटला तरी सुद्धा आहे ना आम्ही चिकन आणणार आहे. आणि बघू चिकनचं सुद्धा आहे ना बनवू इथंच कालवण किंवा फ्राय बनवू त्याची. आणि माशांचं सुद्धा कालवण तुम्हाला बघायला भेटणार आहे. आणि अजून सुद्धा आहे ना रोहिदास मासे पकडणार आहे, दुसऱ्या साईडला आहे ना जाळी लावणार आहे. मग तिकडे सुद्धा आहे ना त्याला जास्त भेटलेच तर मग मार्केटला जायला जमणार आहे. फक्त मासे भेटायला पाहिजे अजून त्याच्यामध्ये. आता ना मी चिकन घेऊन येतोय. हे बघा पिशवी घेतली एक बारकी आणि त्या साईडला रोहिदास तिकडं पाण्यामध्येच थांबला अजून आणि त्या साईडला जाळी लावणार आहे. आणि आता ना भात बनवून घ्या तोपर्यंत आहे ना मी चिकन घेऊन येतोय. लो आता नदीवरती हे बघा ह्याच्यामध्ये सगळा बाजार आणलाय, चिकन आणलंय. आणि रोहिदासला मासे भेटले का नाही तर आई तर बोलते मासे भेटले तर रोहिदासला. बघू आता त्याचं जाळ पण झालंय, आता कडेला येतोय तो, थोडं राहिलंय. मग तुम्हाला मासे दाखवतो आता. हे बघा इकडे ना पिंकीने भात घाललाय. आणि झालंय का भात?
आहे पाणी.
शिजतोय ना अजून पाणी बरंच.
हा,
बघ बरं काय काय आणलंय सगळं काढ.
खायला पण आणलं काय?
ते ब्रेड आणल्यात चिकन सोबत खायचे ते, कारण तर आहे ना प्लॅन नव्हता जास्त काय आणायचं. नदीवरती आहे ना फक्त तांदूळ आणलेले आम्ही आणि मासे बनवायचा फक्त प्लॅन होता. तर या नदीवरती आल्याच्या नंतर झालंय चिकन आणलंय आणि त्याच्यासोबत मग ते ब्रेड खाता येते. रोहिदास आला आता. किती भेटलेत आता? आता हे इतके भेटलेत ना,
हा ते एवढे.
आणि हे अगोदरचे आहेत ना, हे मागाशी ठेवलेले ते आहेत. एकत्र करून घ्यायचे आहेत ना ते मासे. आणि तो गांजा तुला लागणार आहे ना परत परत जाळं लावायचं आहे ना दुसऱ्या साईडला.
हे मागास.
इथं तर भेटलं, कारण तर एवढ्या जागेमध्ये ना मासे पण वरती आता आणि दिसायचे पहिले सकाळ सकाळ आम्ही आलेलो तेव्हा. आणि आता बघू त्या साईडला परत एकदा लावून घ्यायचे जाळे. बघा पलटी केले गांजा ह्याच्यामध्ये सगळे एकत्रच केलेत मासे. आणि असं तर वाटतंय की मार्केटला जायला सुद्धा जमणार आहे, मासे घेऊन आहे ना जाता येते मार्केटला सुद्धा. हे बघा इतके.
मी आता पाण्याच्या शेजारी आले. आता चिकन धुवून घेते. चिकन धुवून झालाय आता.
शालू जवळ लसूण दिलाय सोलायला आणि मी कांदा कापून घेते.
कांदा मिरच्या टाकून घेते. तेल पण तापलंय चांगलं. इथं मसाले घेतलेत एका ताटात काढून, ते पण टाकून घेते आता. तांबाटी पण टाकून घेतल्यात आणि मसाले पण टाक. मसाले आता मस्त शिजल्यात. आता त्यात दही टाकून घेते. हे बघा दही आणलंय. दही पण मस्त शिजवायचंय पहिलं. 1 किलो चिकन आणलंय, ते आता टाकून घेते. चिकन फ्राय करायचे आहे आता. आता उतारून घेते. चिकन तर शिजलंय मस्त. आता मासे घेते काढून. आज माशाचं पण कालवण बनवणार आहे. चिकन फ्राय बनवली आणि माशाचं कालवण. टाक इकडे वरती. एक काढलाय मासा, अजून एक काढ, थोडा बारीक काढ. शालू आता हातानेच काढायला लागली खवले. आता काढून आता हे पंख आहे ते पण कापून घेते. माशाचं पीस करून घेते आता मस्त. बारीक बारीकच पीस बनवणार आहे हे असे. सुरीला धार लावली तर मस्त मासे पण कापता येते त्याने.
मी धुवून घेते आता माशाचे पीस.
असे झाले साफ करून. हे बघा, आता चालू आहे आम्ही कालवण बनवायला.
मी इकडे टोमॅटो कांदा कापून घेतलाय, मिरची पण उभी कापली, लसूण पण आहे घेतलेत.
मासे घेतल्यात, त्याचं मस्त बारीक बारीक पीस करून घेतल्यात. किती भारी पीस झाल्यात. आणि इथं कढई पण ठेवली तापायला. आता तेल पण ओतून घेणार आहे. तेल टाकून घेते आता. कढई मस्त तापली. लसूण टाकून घेते आता. तेल मस्त तापलंय. मिरची टाकून घेते, कांदा पण टाकते, टोमॅटो टाकून घेते, मसाले टाकून घेते. एका झाकणात काढून घेतल्यात ते. आता मासे पण टाकून घेते लगेच. मासे चांगले हलवून घेतलेत. आता मसाला पण मस्त लागलाय त्याला. हलवणाला आता मस्त उकळी आली. आता शिजायला लागले मस्त.
भेटले का मासे तुम्हाला? दोनच सापडले मासे त्यांना.
आता ना कालवण पण झालं तिकडं. चिकन फ्राय तर मागाशी झाले आणि त्याच्यानंतर आहे ना कालवण सुद्धा झाले. आणि रोहिदास पण आला इकडं बघा, बाहेर निघून आले. त्याला मासे ना दुसऱ्या साईडला त्याने जाळे लावलेले, तर दोनच मासे सापडले त्याला फक्त, जास्त काही मासे लागले नाही परत. आणि शालूच्या गावावर ना तिच्या बहिणी पण आल्यात आणि एक भाऊ पण आहे, तर त्यांच्यासाठीच आणलेलं चिकन. पण त्याला आहे ना बराच उशीर लागला आम्हाला ते बनवायला, कारण तर आहे ना ते मासे पकडून त्याच्यानंतर मग कालवण बनवले आणि झाले आता. आणि इतक्यातच आहे ना जेवायला पण बसायचं आहे आता. हे बघा इथंच. आणि त्याच्यानंतर आहे ना मार्केटला पण जायचंय. पहिल्या जाळ्यामध्ये आहे ना मासे बरेचसे भेटलेले, त्याच्यामधले ठेवलं आणि ते घेऊन आहे ना मार्केटला पण जायचं अजून. तर आता ना जेवण घेतो आम्ही आणि निघायचंय मार्केटला सुद्धा.
कालवण आता झालंय, आता उतरून पण घे. मस्त झालंय.
आता आहे ना जेवायला पण बसलो आम्ही. हे बघा इथे सगळेच बसलो आम्ही जवळजवळ एकदमच. या साईडला रोहिदास, तिकडं बाबा आणि इकडं आहे. सगळे ना ताटं झालेत वाढून, भात वाढले सगळ्या ताटांमध्ये. आणि आता कालवण हा
आता कालवण पण वाढून घेते.
हे चिकन फ्राय आहे, ते पण देते. वाढून झालंय आता सगळं. हे घ्या ताट तुम्हाला.
आता आहे ना ताट पण आलंय वाढून. हे बघा या साईडला ना माशाचे पीस आहेत मोठे मोठे. बघा मासे मोठे होते तर पीस पण एकदम भारी आहे बघा, मोठे मोठे. आणि इकडे ना चिकन फ्राय केलेलं सुकं चिकन आहे आणि त्याच्यानंतर इकडे भात आहे. तरी सुद्धा ना आम्ही एक विसरलोय. हे बघा हे सगळं तर दिलंय वाढून, पण मागाशी जे ना ब्रेड पण आणून ठेवलेलं आहे ह्या चिकनसाठी आणि ते ना तिकडे विसरूनच राहिलेलं. बघा शालू घेऊन आले आता.
ते शालूने ध्यान काढलं.
हा ते बघा ब्रेड पण आहेत आणि ते पण आता खायचं चिकन सोबत आणि त्याच्यानंतर माशांच्या कालवणा संग आहे ना भात आहे. हे बघा तर एकदमच भारी आजच्याला आहे नदीवरतीच. आणि हे सुद्धा आहे ना जेवण सुद्धा आहे ना पटक्यानी आम्हाला मार्केटला पण जायचं आहे अजून. पहिलं तरी आणलं द्यायचं आहे. सकाळ आलं ते आजच्याला पाहुणे आणि शालूच्या त्या दोघे जणी बहिणी आहे, तिकडे एक भाऊ आहे त्यांचा. तर आता ते बसल्या जेवायला.
शाल काय होतं ताटले.
हा बघा इथं दोघे जणी बसल्या जेवायला आणि ब्रेड दिल्यात आता. हे बघा इकडे रोहिदासचं पण ताट आलंय. आता मी घेतो याच्यामधून. इकडे चिकन आहे आणि अजून सुद्धा बरंचसं चिकन आहे इकडं. हे बघा ब्रेड घेतोय मी ताटामध्ये. धर तुला. रोहिदासला पण दिलं तिकडं.
त्याच्याबरोबर ताटा का अजून.
आता ना जेवण पण झालं आमचं. आणि हे बघा ह्या साईडला ना अजून तर जेवतात, पण आम्हाला जायचंय मार्केटला. तर रोहिदास आहे ते ना सगळेजण इथूनच जाते घरी आणि आम्ही चाललो आता ह्या साईडनी मार्केटलाच. पिंकी तर मासे घेते काढून आता. हे बघा इतके मासे आहेत तर तेच घेऊन ये ना मग आम्ही मार्केटला जाणार आहे. तरी सुद्धा ना जास्त काही मासे नाही, पण हेच मासे ना घेऊन चालू आता मार्केटला. आता ना निघालो आम्ही. हे बघा दोन साईडला दोन पिशव्या लावून घेतल्या. तिकडे ना माशांचे पिशवे लावले, या साईडला जाळे आहेत. आणि येते ना आता सगळं उरकून झालंय, सगळं जेवण सुद्धा झालंय आणि आम्हाला जायचंय मार्केटला. आता ना घरनं जायला लागणार आहे, कारण तर आहे ना वजन काटा पाटी सगळं काही घरीच आहे, तर ते घेऊन आहे ना मग मार्केटला जायचंय. आणि चला आता घरी जमलं तर दाखवतोय, नाहीतर डायरेक्ट मार्केटलाच. आता ना मार्केटला पण आलोय. बघा तिकडे ना खाली पिंकी गेले आणि गिऱ्हाईक सुद्धा आहे ना जास्त काही गिऱ्हाईक नाही दिसत मार्केटला आजच्याला. बघू थोडेच मासे एखाद्या वेळेस संपतील. आता ना मासे पण घेतल्यात पाटेमध्ये वतून पिंकीने. हे बघा हे इतके सापडलेले मासे आणि त्याच्यामध्ये ना एक खडशी पण मासे दाखव बरं पिंके. हा यो वेगळा मासा आहे, खडशी मासा बोलतात त्याला. आणि एका साईडला ना चिलापी आहे थोडे आणि इकडे ना हे खवलेत, मग कवडच मासे आहेत हे आणि बाकी कोळस पण आहे ह्याच्यामध्ये.
बघा इकडं पण मासे सेम मासे तेच आहेत. आणि त्या साईडला ना शिंगटे आहेत तिकडं पाठीमध्ये शिंगटे आणि शिवडा आहे बघा. आणि त्या साईडला सुद्धा ना चिलापी आहे मोठी मोठी तिकडं. त्या साईडला ना शिंगटे पण वजन केल्यात, ते बघा घेतल्यात. 600 रुपये किलो शिंगटे आहेत. आणि शिवडा पण सेम रेट आहे 600 रुपये किलो. चिलापी 200 रुपये किलो आहे. आणि हे मासे ना हे 160 रुपये किलो आहेत. हे बघा 160 रुपये किलो आहेत. चिलापी 200 रुपये किलो. त्या साईडला सुद्धा ना चिलापीच आहे सगळे. आणि बाकी मळे मासे आहेत तिथं थोडे त्या पाठीमध्ये सगळे चिलापीच आहे. पलीकडच्या साईडला सुद्धा ना सेम मासे आहेत तेच, खवले मासे आणि चिलापी तितकेच. जास्त काही वेगवेगळे मार्केटला आजच्याला मासे नाही. बघा या साईडला सुद्धा मासे आहेत. आणि इथे ना चांगले मासे आहेत एवढ्या जागेमध्ये. इथे ना बारीक बारीक झिंगे आहेत बघा, पण एकदमच बारीक झिंगे आहेत. आणि त्याच्यानंतर इकडे कानुशे आहेत, चिलापी आहे, खवले आहेत आणि एक मरळ दिसते इथं बघा, मरळ आहे. आणि हे असं बघा आता ना गिराईक सुद्धा वाढलंय. आता गिराईक यायला लागले आता मार्केटला. मगाशी ना आम्ही आलेलो तेव्हा गिराईक कमी होता, आता बघा गिराईक वाढलंय. आता ना मार्केटवरनं घरी पण येऊन पोहोचलोय. आणि आजच्याला ना मार्केटला गिराईक सुद्धा ना कमीच होता, तर मासे सुद्धा ना बरेचसे उरल्यात. हे बघा या साईडला ना दोघी जणी बनवायला सुरुवात केली दोघींनी, शालू आणि पिंकी बनवतात. एकदम जबरदस्त फ्राय चालली. बरेचसे चिलाप्यानं तळून ठेवल्या, तुम्हाला दाखवतो आता. बघा दोघी जणी सुद्धा आहे ना इकडं चिलापी फ्राय बनवतात. आणि हे बघा रवा लावून इतक्या भारी बनवल्यात ना, ह्यो असा रवा लावून घेतलाय पहिलं. तर बघा इथं आहे ना हे असा मसाले लावून घेतलाय, त्याच्यानंतर आहे ना इकडं रवा लावलाय आणि बघा इकडं फ्राय चालली, तेलामध्ये तळून घेतात. आणि त्याच्यानंतर बघा इकडे आहे ना तळून सुद्धा ठेवल्यात ह्या इतक्या चिलाप्या. आणि परत एकदा आहे ना त्या साईडला पिंकी बनवते. काय बनवते पिंकी?
वरण बनवते.
वरण बनवते का? तर आता ना इथून पुढे तुम्हाला जास्त काय दाखवायला जमायचं नाही. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.